नमस्कार मित्रांनो, मी निरंजन स्वागत करतो तुमचं सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ सगळ्यांसाठी खूप स्पेशल आणि इम्पॉर्टंट आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की जर आपण I T R file करत असू तर त्याचे काय बेनिफिट्स आपल्याला मिळू शकतात. म्हणजेच काय, जर income tax return जर आपण फाईल करत असू तर त्याचे बेनिफिट्स, त्याचे ऍडव्हान्टेजेस किंवा त्याचे फायदे काय काय आहेत. जर तुमची इन्कम ही टॅक्सेबल इन्कम पेक्षा खाली असेल तरी सुद्धा तुम्ही जर I T R file केला, income tax return file केला तर त्याचे फायदे काय काय आहे. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघाल तर तुम्हाला कळेल की खरंच काय काय फायदे असू शकतात किंवा आहेत जर, जर आपण I T R file केला, म्हणजे income tax return file केला तर. सगळ्यात अगोदर आणि सगळ्यात महत्वाचा फायदा आहे की जर तुम्ही I T R file करत असाल तर एक ऑफिशियल इन्कम ऑफ प्रूफ तुमच्याकडे असू शकतं आणि हे जे आहे ते युजफुल होऊ शकतं आपल्याला जर व्हिसा ऍप्लिकेशन करायचं असेल किंवा तुम्हाला लोनसाठी ऍप्लिकेशन करायचं असेल किंवा गव्हर्नमेंट टेंडरसाठी तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर एक प्रूफ ऑफ इन्कम म्हणून आपल्याला आपल्याकडे आपला I T R file केलेला असावा आणि यासाठी आपल्याला असे वेगवेगळे फायदे मिळू शकतात, जसं की लोन ऍप्लिकेशनसाठी असेल किंवा टेंडर ऍप्लिकेशनसाठी असेल किंवा मग पर्टिक्युलरली व्हिसा ऍप्लिकेशनसाठी जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही तुमचा I T R file करणं खूप महत्वाचं आहे. जर तुम्ही I T R file करत नसाल तर अशा पद्धतीच्या ज्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत त्या तुम्ही मिस करू शकतात. नेक्स्ट इम्पॉर्टंट फायदा आहे की क्लेम जे आहे रिफंड, म्हणजे जर तुमचं टीडीएस कटलं असेल, म्हणजे टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्स तुमच्या सॅलरीमधून किंवा जर तुम्ही काही एफ डी वगैरे केलेली असेल तर त्यामधून जर तुमचा टॅक्स डिडक्ट झालेला असेल तर तुम्ही काय करू शकता, क्लेम करू शकता. जी पण अमाऊंट आहे त्यासाठी तुम्ही क्लेम करू शकता आणि तुम्हाला रिफंड सुद्धा येऊ शकतं. म्हणून हा एक महत्वाचा फायदा आहे. त्यानंतर तिसरा महत्वाचा फायदा आहे मित्रांनो की लोन आणि क्रेडिट कार्ड अप्रुव्हल्स. जर तुम्ही जर I T R file करत असणार तर तुम्हाला काय करतात, जर तुम्ही प्रॉपरली I T R file करत असणार तर तुम्हाला होम लोन इझिली मिळून जाते, कार लोन असेल, पर्सनल लोन असेल किंवा क्रेडिट क्रेडिट कार्डला अप्रुव्हल हे आपल्याला काय होतं लवकरात लवकर मिळतं. म्हणून I T R file करणं खूप महत्वाचं आहे. त्यानंतरचा महत्वाचा बेनिफिट आहे मित्रांनो I T R file करण्याचा, जो की तुमचे जे जर काही तुम्ही कुठे तुम्हाला लॉस झालेला आहे बिझनेसमध्ये असेल किंवा काही कॅपिटल लॉस जर तुमची झाली असेल तर तुम्ही तो आठ वर्षापर्यंत जो पण तुमचा लॉस आहे तो काय करू शकता, कॅरी करू शकता. परंतु हे केव्हा पॉसिबल आहे, जर तुम्ही तुमचा I T R हा ऑन टाइम भरला तरच पॉसिबल आहे. जर तुम्ही I T R file केला नाही तर तुमचे तुमचा लॉसेस जो आहे तो तुम्ही कॅरी करू शकणार नाही आणि त्यामुळे तुम्हाला जास्त लॉस होण्याचे चान्सेस होऊ शकतात. म्हणून हा एक इम्पॉर्टंट फायदा आहे मित्रांनो I T R file करण्याचा. त्यानंतर नेक्स्ट आहे की जर आपण टायमावरती जर I T R file नाही करणार तर आपल्याला काही पेनाल्टीज लागतात, जसं की पाच हजार रुपयाची पेनाल्टी लागते आपल्याला under section two thirty four F च्या अकॉर्डिंग आपल्याला काय करू लागू शकते, पेनाल्टीज लागू शकते किंवा मग इन्कम टॅक्स डिपार्टमेंट कडून आपल्याला नोटीस सुद्धा येऊ शकते. म्हणून काय करायचं आहे आपल्याला, आपला प्रॉपरली I T R हा ऑन टाइम भरला गेला पाहिजे. त्यानंतरचा आहे विजा आणि इमायग्रेशन रिक्वायरमेंट. जर तुम्हाला काही कुठल्या कंट्रीसाठी विजा अप्लाय करायचा असेल तर ते काय करतात, कधी कधी दोन ते तीन वर्षाचा जो तुमचा I T R आहे तो काय करू शकतात, तो काय करू शकतात, बोलू शकतात किंवा विचारू शकतात.
विजा प्रोसेस करण्यासाठी. म्हणून I T R file करणं खूप महत्वाचं आहे. त्यानंतर जर तुम्हाला तुमचे फायनान्शियल रेकॉर्ड किंवा फायनान्शियल हिस्ट्री जर ही प्रॉपर बिल्ड करायची असेल तर यासाठी I T R जर आपण फाईल करत असू तर हे आपल्याला अशा हे आपल्याला आपली जी फायनान्शियल हिस्ट्री आहे ती मजबूत करण्यामध्ये सुद्धा मदत करेल. आणि जर तुमचा फायनान्शियल रेकॉर्ड म्हणजेच काय, तुमची जर क्रेडिट हिस्ट्री प्रॉपरली असेल तर आपल्याला इझिली लोन सुद्धा मिळेल, बिझनेससाठी सुद्धा आपल्याला लोन मिळू शकते किंवा आपण प्रॉपरली इन्व्हेस्टमेंट सुद्धा चांगल्या ठिकाणी करू शकतो. मित्रांनो, जर आपण आपला I T R on time भरू तर हे असे अद्भुत फायदे आपल्याला मिळू शकतात. म्हणून काय करायचंय की आपण आपला I T R काय करायचं, ऑन टाइम भरायचा आहे मित्रांनो. तर ह्या वर्षी असेसमेंट इयर दोन हजार पंचवीस सव्वीस साठी जे नॉन ऑडिट टॅक्स पेयर्स आहेत त्यांची जी डेट आहे ती एकतीस जुलै पासून वाढवून पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस केली गेली आहे. म्हणून काय करायचंय, पंधरा सप्टेंबर किंवा पंधरा सप्टेंबरच्या अगोदर तुम्हाला काय करायचंय, तुमचा जो I T R आहे तो फाईल करून टाकायचा मित्रांनो. नो मॅटर की तुमची इन्कम ही टॅक्सेबल इन्कम आहे किंवा बिलो टॅक्सेबल इन्कम आहे, म्हणून कुठलीही इन्कम असो, तुम्ही जर I T R file भराल तर हे तुमच्यासाठी आणि आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. तर मित्रांनो, ही होती महत्वाची माहिती. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक लाईक नक्कीच करा आणि जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.